माजी सभापती, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य यांना मी विनंती करते, कृपया आपण मनोगत व्यक्त करावे.
मंडळी, आपलं सगळ्यांचं या कार्यक्रमात बघून जुने आणि ज्येष्ठ नागरिक, सभासद ज्यांच्यामुळे ही संस्था टिकली ते सर्व नियमितपणे येणारे इथे सभासद यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. खरं सांगायचं तर समोर जे महात्मा फुले मंडई दिसते ती या क्लबची जागा होती. तर त्या काळात परिस्थिती इतकी वाईट होती दिलीपराव, मला आठवतं मी नगराध्यक्ष होतो, ते आपण देऊन टाकले नगरपालिकेला आणि नंतर काहीतरी बँकेत टाकलं. त्यामुळे ह्या क्लब चालू तरी राहिला. सगळ्यांनीच विचार मांडलेले आहेत. फक्त क्लबचे जे चेअरमन साहेब आहेत संजीवराजे, त्यांना माझी विनंती आहे की बाबा मी ज्या खेळामुळे गुडघे घालवले तो खेळ इथं जिवंत राहावा. आणि गाडगीळ साहेबांनी खरंच दिलीपराव फार चांगलं काम केलेलं आहे. वाठारकरांचे जावई आहेत ते, म्हणून त्यांनी शंभर एक लोक आता गडसुले मैदानात मुलं खेळायला लागलेली आहेत. पण त्यांना मी शुभेच्छा देतो की एम सी एमध्ये आपण गेलेला आहात. पण मी जे तुम्हाला सांगितलं गाडगीळ साहेब की फक्त सभासद म्हणून जमणार नाही आहे तिथं, तिथं कमीत कमी दोन चार रणजीपटू आपल्यात घुसवा, म्हणजे घुसाघुसी झाल्याशिवाय लंडन बघता येत नाही साहेब. आजकाल परिस्थिती तशी झालेली आहे. कसं काय असतं ना, खेळ जिवंत राहायला पाहिजे त्याविषयी शंका नाही, परंतु मुलं जे खेळतात आजकाल, आज सकाळी मी मुंबईत एका ठिकाणी बसलो होतो, मोबाईल गेम्सचं जे वेड आहे त्यात दोनच उपाय मला सुचतात. काही वडिलांनी मोबाईल हातात तर देणं ते शक्य नाही आहे, मुलांना जर मिळालं नाही तर काय करतील आणि काही नाही. न पेक्षा मोबाईल गेम्सला एक अल्टरनेटिव्ह पर्याय म्हणून इथं खेळ जिवंत ठेवून उघड्या मैदानावर आपल्याला खेळ या मुलांच्याकडनं करून घ्यायला लागणार आहे. आणि एकदा नाद लागला, मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतो की मी बालशिक्षण मंदिरमध्ये शिकायला होतो. भांडारकर रोडला बरोबर पी वाय सीला लागून ही शाळा आजही तिथं उभी आहे. ते येताना शॉर्टकट म्हणून आम्ही ग्राउंडमध्ये यायचो आणि ग्राउंडमध्येच रमत होतो. पण त्या काळात दिबा देवधर, सी के नायडू या पिढीने न ऐकलेली नावं त्या काळात तिथं शेवटचे शेवटचे खेळ खेळत होते आणि जो शोक लागला तो कायमस्वरूपी शेवटी राहून गेला. त्याच प्रकाराने या शुभारंभाच्या कार्यक्रमाला जे काही खेळ तुम्ही इथं वाढवताय त्याला माझ्या शुभेच्छा. चांगले कोच आणणं गरजेचं आहे. शुभाताईंनी जे सांगितलं ते अत्यंत गरजेचं आहे की इथं फ्लडलाईट जर रात्री जे लावले तर डेक्कन जिमखाने आणि पी वाय सी मी बघतो की रात्रीचंही तिथं टेनिस चालतंय. टेनिस हा महागडा आहे, काय महागडं नाही आहे, त्यात टेनिस आणि क्रिकेट तर फार महागडं आहे. त्यामुळे देशी खेळ इथं कुठं करता आले तर बघा. आणि खो खो आणि कबड्डी ज्याचे अध्यक्ष संजीव बाबा स्वतः आहेत, त्याही खेळासाठी आपल्याला काहीतरी करायला लागणार आहे. तालुका कृषी खेळाचं जे काही केंद्र आहे तिथं काय चाललं आहे काय मला सध्या काही कल्पना नाही आहे, परंतु थोडं ते लांबला पडतं हे पहिल्यापासून मला त्याची जाणीव होती. परंतु शिवाजीराजांनी ती जमीन सरकारला बक्षीस दिली आणि तिथं क्रीडा केंद्र चालू झालं. त्याच्याकडे आपल्याला लक्ष देणं अत्यंत आणि शेवटचा आणि अत्यंत चांगला संदेश मी आपल्याला देणार आहे. मगाशीच म्हटलं की मुंबईहून मी येताना मी कमिन्समध्ये माझ्या ओळखीची काही लोकं होती, त्यांना एक ईमेल केला आणि त्यांना फोन केला की या क्लबला पैसे जर कमी पडत असले तर आम्ही corporate membership as a facility to the employees Jadhav साहेब असं देण्याचा प्रयत्न माझा चालू आहे. तो जर झाला तर पैशाची काही कमी होईल असं मला काही वाटत नाही सुरेश आपलं राजूभाऊ. पण जास्त न बोलता आपण आलात, मोठा कार्यक्रम आला, चांगलं स्वरूप आलं, तरुण मुलंही मागच्या बाजूला भरपूर दिसत आहेत. आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा. खूप खेळा, चांगला खेळा आणि खेळ फिजिकली जोपर्यंत तुम्ही फिट आहात तोपर्यंत कधी सोडू नका. कित्येक मी बघितलेत खेळाडू की संधी मिळत नाहीत म्हणून खेळ सोडून देतात, पण तसं न करता खेळत राहावं. शेवटी आरोग्यासाठी याच्यासारखा दुसरा उत्तम उपाय मला तरी दिसत नाही. आपल्या सगळ्यांना परत शुभेच्छा, मुधोजी क्लबला शुभेच्छा, त्यांच्या बॉडीला शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी सुसज्ज मुधोजी क्लबची इमारत उभारण्यासाठी या ठिकाणी भूमिपूजन संपन्न होत आहे. भूमिपूजन करत आहेत phaltanचे अधिपती माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेब.
दादा दादा दादा.
विष्णु विष्णु महाविष्णु प्रभो विष्णु महेश्वर अनेक रूप दैत्यानां तन्नमामि पुरुषोत्तम कार्यं ते सिद्धिमायान्तु प्रसन्नेन्द्रिय नागरिक विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुखदायक शत्रूणां बुद्धिनाशोऽस्तु मित्राणामुदयं कुरु इति विज्ञापदेवेश गणपत्य पुनः पुनः नमस्कारान् समर्पयामि.
बाबांना पुढे गेला.
नमस्करोमि. धरणी गर्भसंभूतं विद्युत्कांती समप्रभा मंगलमूर्ती.
मोरया.
धरणी गर्भसंभूतं विद्युत्कांती समप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मंगलं प्रणमाम्यहं. भूमिदेवताभ्यो नमो नमः. इति भूमिक्षणनं कृत्वा नारळ.